एक पाऊल गाववाईज क्रिकेटकडे, ग्रामीण क्रिकेटकडे. पर्व दुसऱ्या या ठिकाणी आपल्याला या स्पर्धेचं पाहायला भेटत आहे. पहिल्याच बॉलवरती तुम्ही पाहता अगदी घोषित क्षेत्रामध्ये चेंडू गेलेला आहे. एक धाव या ठिकाणी गेले. खरं तर टॉस जिंकल्यानंतर कर्णधारचा निर्णय होता विकास नवगण याचा की बॅटिंगचा. आम्ही जास्तीत जास्त धावा या ठिकाणी बनवणार आहोत आणि स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावणार आहोत असे त्यांचे इरादे आहेत. परंतु विकास चिकणे यांनी देखील सांगितले आम्ही 30 पर्यंत अडवण्याचा प्रयत्न निश्चितच करू. डाव्या तासा एक खुकार गोलंदाज तुम्ही पाहताय विकास अगदी गोलंदाजी एंडवरती सज्ज झालेला आहेत. पहिलं षटक प्रगती होत असताना पहिल्या बॉलवरती एक रन. इथे हा बॉल सोडून दिला. या सिटीचा व्हाईट बॉल, अवांतर धावसंख्या 1. खरं तर इथे दोन्ही जे पंच आहेत आगारकर सर असतील, त्याचबरोबर आमचे विठ्ठल सर असतील, खूप चांगली अंपायरिंग त्यांनी या स्पर्धेसाठी केलेली आहे. आमचे जे लाईव्हवाले आहेत खरं तर त्यांचं देखील ANP live त्यांचं देखील कौतुक. आमचे कॅमेरामॅन असतील किंवा ऑपरेटर असतील, खूप चांगलं काम त्यांनी देखील आज केलेलं आहे. इथे अपील केलं, पूर्णपणे टीम आले, उत्साह जास्त, आत्मविश्वास देखील जास्त पाहायला भेटतोय. परंतु आता पंचांचा निर्णय काय त्यावरती सर्व इरादे असतील. खरं तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद नियम क्रमांक 27 ने प्रत्येक खेळाडूला अधिकार दिला दाद मागण्याचा, परंतु डिसिजन अजून पेंडिंग आहे.
आता नाही.
यस, not out, इथे not out आहे आणि या not out नंतर तुम्ही पाहताय अगदी डॉट बॉल आलाय. 2 धावा धावफलकावरती आहे. चला इथे रिव्ह्यू नाही आहे आणि 2 धावा धावफलकावरती या ठिकाणी आहेत.
नाही मगाशी आम्हाला
धावा धावफलकावरती तुम्ही पाहताय अगदी पहिल्या बॉलवरती लेगबाच्या स्वरूपात एक, नंतर वाईट. 2 धावा धावफलकावरती, 2 चेंडूंचा खेळ या ठिकाणी संपलेला आहे. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल अगदी स्ट्राईक वरती आहेत विकास आणि गोलंदाज देखील विकास. आता कुठल्या टीमचा विकास करतील हे विकास? इथे या ठिकाणी तुम्ही पाहताय अगदी बॅकफुटला आलेत आणि लेटकट केले आणि तदनंतर मात्र हा चेंडू यष्टीरक्षकाच्या बाजूने डिक्लेअर झोनमध्ये जातो. एक सिंगल येईन, एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 3 या आकड्यावरती आता धावफलक आलेला आहे. खतर मॅचमध्ये खूप चांगला रोमांच आपण पाहतोय. सकाळच्या दिवसापासून खूप चांगले मॅचेस इथे झालेत. म्हणजे 4 बॉल 18ची गरज असताना 3 षटकार लागले. 6 बॉल 8ची मॅच अगदी गोलंदाजी करणारी टीम जिंकले. म्हणजे हे जे विकेट आहे ते बॅटिंगसाठी देखील पोषक आहे आणि गोलंदाजीसाठी देखील पोषक आहे. आतापर्यंत सिद्ध झाला. हे तर अफलातून चेंडू टाकलाय. खरं तर या चेंडूचं कौतुक करावं लागेल. काय चेंडू टाकलाय, पूर्णपणे फलंदाजाला हलवून टाकलंय आणि तदमात्र पाहताय अगदी आलेला हा डॉट बॉल आणि डॉट बॉलच्या सहाय्याने आता टीमची धावसंख्या स्थिर आपल्याला पाहायला भेटते आहे. चेंडू झालेत मैदानामध्ये 4, 4 बॉलचा खेळ संपलाय, 3 या आकड्यावरती धावफलक. परंतु सुरुवात पहा कुठूनही करता येते. इथे फक्त प्रयत्न पाहिजे, प्रयत्नांची पराकाष्ठा पाहिजे. खरं तर तुम्ही सुरेश भट यांची कविता ऐकली असेल, घे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि न आरे तिला हे चंद्र सूर्य तारे. खरं तर प्रत्येकाचा आपण जिथे जन्मतो त्या मातीवरती उपकार असतात आणि आपली जी माती आहे, आपल्या वडतुंबी गावची माती असेल किंवा भोर तालुक्याची माती, स्वराज्य भूमी आहे. म्हणजे हिंदवी स्वराज्याची शपथ आपल्या इथे घेतली. स्वराज्य भूमिका, हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड ही आपल्या भोर राजगडच्या मातीमध्ये आपल्याला पाहायला भेटेल. त्यामुळे की आपली माती खूप पवित्र आहे आणि सुरेश भट यांची कविता खरं तर त्या मातीला अगदी उजळण देते.
इथे जवळ मैदानामध्ये षटक क्रमांक आपण पाहतोय अगदी पहिलं चालू असताना दरम्यान हा बॉल चांगला फटका खेळला राज सायकर ब्रँडेड, चेंडू थांबणार नाही, चेंडू वन बाउन्स सीमा रेषा पार 4 रन. इथे आता आलेला चौकार आणि या चौकारानंतर टीमची धावसंख्या तुम्ही पाहताय अगदी 8 या आकड्यावरती एक षटकाच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद 8 धावा धावफलकावरती आलेल्या आहेत. राजांनी जर षटकार मारले तर 500 रुपये विशाल सायकर यांच्याकडून आलेले आहेत. 3 षटकांचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. पॉवर प्लेचं पहिलं षटक या ठिकाणी संपलेलं आहे आणि विकास चिकणे यांनी 8 धावसंख्या आपल्या धावफलकावरती दिलेल्या आहेत. खरं तर एक भक्तीचं गाव म्हणून, शक्तीचं गाव म्हणून या वडतुंबी गावची ओळख आहे. वडतुंबी गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ अर्थातच रायजी बुवा, खरं तर हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे. आणि खरं तर असं म्हणलं तर नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. खरं तर जे जे ह्या काळभैरवनाथाची सेवा करतात, ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे त्यांच्याजवळ लक्ष्मी वल्लभ अर्थात त्यांच्याजवळ विष्णू देखील आहे आणि त्यांच्याजवळ धन देखील आहे आणि हे गाव या गावाचं महत्व आहे. खरं तर सुप्रसिद्ध असं काळभैरवनाथाचं देवस्थान या आपल्या वडतुंबी गावामध्ये आपल्याला पाहायला भेटतं आणि त्या श्री क्षेत्र काळभैरवनाथाचं मंदिर असलेले वडतुंबी गावाची प्रीमियर लीग आपण निश्चितच पाहतोय. अगदी दुसरा षटक प्रगतीपथावर असताना धावा धावफलकावरती आलेल्या आहेत. त्यांना दुसरं षटक या ठिकाणी विनोद गोलंदाज आलेत. विनोद यांचा दरम्यानचा या षटकामधला पुढचा बॉल इथे बिगिट करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसलाय. पर कर्मभूमि की दुनिया में श्रम सभी को करना है, भगवान सभी को लकीरें देता है, रंग हमें भरना है. इथे आपल्यावरती आहे की आपण इथे कुठल्या प्रकारे खेळ करू आणि आपलं जे आयुष्याचा चित्रपट आहे त्यामध्ये रंग भरू. इथे जवळात मैदानामध्ये आता आलेला या धावसंख्या एक सिंगल आले, एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या 10 या आकड्यावरती धावफलक आता आलेला आहे. हा फटका चांगला गेला, गॅपमध्ये फटका आहे, क्षेत्र कशी घेतील, परंतु त्याच्या डोक्यावरून चेंडू गेलाय. पुन्हा एकदा मिलेगा मोका मारेगा चौका, 4 रन. 8 धावसंख्या धावफलकावरती होत्या आणि तदनंतर मात्र या ठिकाणी 6 धावसंख्या 3 बॉलवरती आलेल्या आहेत. 14 धावा धावफलकावरती आलेला आपण निश्चितच पाहतोय. खरं तर धर्मवीर बलिदान मास पुष्प आजचं पाचवं आपल्याला पाहायला भेटतंय आणि धर्मवीर संभाजी महाराजांचं काय ते बलिदान स्वराज्यासाठी खरं तर जगावं कसं मरावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मवीर संभाजी महाराजांनी शिकवलं. गिळण्यास प्राण उठला जरीही कृतांत, संभाजी धर्म जगले जळत्या रणात, सूर्यावणी अति दाहक धर्मभक्ती स्फुरण्यास नित्य धरूया शिवपुत्र चित्ती. खरं तर धर्मवीर संभाजी महाराजांनी देखील या स्पर्धेच्या मार्फत विनम्र अभिवादन असेल जवात मैदानामध्ये. इथे फटका खेळण्याचा प्रयत्न, तदनंतर मात्र दांडी होते गोल, एष्टांच्या पाठीमागे विकासने घेतला विकेट आणि तुम्ही पाहता आलेला हा विकेट नंतर डॉट बॉल नंतर चेंडू झालेत 5 मैदानामध्ये 16 धावा धावफलकावरती आलेल्या आहेत.
मी या अगोदर देखील बोललो होतो, मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जीभ शिर, धृतांक दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरूया शिवसिंह छावा. म्हणजे काय ते धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान आणि त्यांचं बलिदान मास दिवस या ठिकाणी आपण पाहतोय. धर्मवीर संभाजी महाराजांचं पालनपोषण करणाऱ्या वीर धाराव माता गाडी पाटील देखील आपल्या भोर तालुक्याच्या पाहायला भेटतात आणि त्या भोर तालुक्याचे हे प्रीमियर लीग आपल्या पाहायला भेटतात. दोन्ही जे अंपायर आहेत ना, खरं तर त्यांचं देखील कौतुक करणं गरजेचं आहे. काय अंपायरिंग केलं, आमचे यूट्यूब लाईव्हवाले असतील, आमचे मंडप डेकोरेशनवाले असतील, सर्वांचं खरं तर मोलाचं सहकार्य आहे. आणि त्यातल्या त्यात मी खरं तर पांडुरंग दादा सायकर यांचं कौतुक करेल. खूप मोलाचं योगदान त्यांचं या स्पर्धेसाठी सकाळपासून ते या ठिकाणी आपण पाहतोय अगदी या स्पर्धेसाठी हजेरी लावलेली आहे. आपण पाहतोय आमचे जे आयोजक कमिटी असेल, आयोजक कमिटीमध्ये सर्व आमचे या ठिकाणी निश्चितच राज सायकर असतील आणि ते सर्वच आयोजकांचं नाव नजर चुकीने कोणाचं राहील म्हणून मी सर्वांची नावं घेत नाही, परंतु हे जे वरतुंबी गाव आहे ना, नावासाठी बुकेलं नाही, म्हणजे सर्व तरुण आहेत ना, यांची अपेक्षा कधीच नसते आमची नावं आम्ही आयोजक म्हणून घ्यावीत, परंतु सर्व तरुण जे झटतात आहे या स्पर्धेसाठी त्यांचं मी कौतुक करेल. षटक क्रमांक या ठिकाणी आपण पाहतोय अगदी दुसरं संपलेलं आहे. 12 बॉलचा खेळ संपलाय, 16 धावा धावफलकावरती लागलेल्या आहेत. पहिल्या षटकामध्ये देखील 8 धावा आलेत आणि दुसऱ्या षटकामध्ये देखील 8 धावा आलेल्या आहेत. खरं तर मराठीमध्ये मी कॉमेंट्री करतोय, आपला मराठी राज्याभिषेक दिन देखील या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला भेटतोय, राजभाषा दिन. माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतोदयी पैजाही जिंके. या ठिकाणी आपण पाहतोय अगदी मैदानामध्ये आता शेवटच्या 6 बॉलचा खेळ आता बाकी आहे आणि दशरथ या ठिकाणी शेवटचे 6 बॉल हाताळण्यासाठी आलेले आहेत. तर दरम्यान आपण व्यासपीठावरती मान्यवरांचा शुभ सन्मान करणार आहोत. मान्यवरांना विनंती आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. शेवटचे 6 बॉल, शेवटचा 6 बॉल, पहिलाच बॉल बिग हिट करण्याचा प्रयत्न, राजची विकेट पहिल्या अटेम्प्ट मध्ये सुटली, दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये सुटली, तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये पकडल्या आणि तिथून पाहता अगदी खेळाडू बाद होतोय. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल कर रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. आणि ठिकाणी आपण पाहतोय काय गोलंदाजी केलंय. इथे कॅप्टनने सांगितलं होतं की आम्ही काय करणार आहोत, आम्ही फक्त 30 धावांच्या आत रोखणार आहोत आणि ते कृत्य मैदानामध्ये केलं जात आहे. आता शेवटच्या 5 बॉलचा खेळ मैदानामध्ये आता बाकी आहे. अफलातून मैदानामध्ये खेळ आपल्याला पाहायला पडतोय. खरं तर समाजामध्ये आपली उंची फुटावर नाही तर विचारावर मोजली पाहिजे आणि समाजामध्ये आपले वजन ही किलोवरती नाही तर शब्दावर अवलंबून असते आणि समाजामध्ये आपली किंमत ही कमावलेल्या पैशावर नाही तर कमावलेल्या माणसावर अवलंबून असते. आणि जे वर्तुंबी गावची माणसं आहेत ना, श्रीमंत किती आहेत ते मला माहीत नाही, परंतु माणुसकीने वर्तुंबी ग्रामस्थ खूप श्रीमंत आहेत. या ठिकाणी स्पर्धेच्या या तरुणांच्या एकत्रितपणे कळून येत आहे. या ठिकाणी आपण जवळ शेवटचं षटक चालू असताना दशरथ यांचा हा पहिला बॉल, पहिल्याच बॉलवरती आपण पाहतोय विकेट आलेला आहे. या षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, इथे फटका चांगला खेळलाय, क्षेत्ररक्षक आणि कॅच पकडलाय. फक्त कॅच पकडण्याच्या नादामध्ये प्रदीपजी तुम्ही पाठी जाऊ नका, नाहीतर षटकार होईल. त्यांनी हात वरती केलाय, सांगितलंय थम्सअप केलंय, सांगितलंय मी झेल पकडणार, इथे मला जिंकायचंय. खरं तर सासरवाडीतले, त्यामुळे शब्द जरा जपून वापरणं हे पण आपण गरजेचं आहे. मैदानामध्ये जाऊयात. या चेंडूवरती आपण पाहतोय अगदी विकेट, 2 सलग विकेट. इथे Dasharath, D for dangerous Dasharath on hat-trick, hat-trick वरती आहे दशरथ. नवीन फलंदाज आपण पाहतोय नन्ना मुन्ना राहीव वर्तुंबिका सिपाही, नवीन फलंदाज मैदानामध्ये गेलेले आहेत अभि सायगर. हॅट्रिकची संधी या ठिकाणी आपण पाहतोय दशरथच्या पुढे आहे. या षटकामधले अजूनही 4 बॉलची खेळ आहे. आमचे संतोषजी सायकर खरं तर त्यांचं देखील आपण हार्दिक स्वागत या ठिकाणी करूयात. सर्व जे आमचे आयोजक कमिटी आहे, काय आयोजन केलंय, पैसा वसूल आयोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला पडतोय. आमचे पाचही संघ मालक खरं तर त्यांचंही मोलाचं सहकार्य आहे. पुढचा बॉल, इथे फटका फसलेला आहे, कॅच होईल का? झेल होत्या. इथे निर्णय जो घेतला होता, इथे पंचांचा इशारा आलाय. खेळाडू अजून एक बाद आणि विकेट हॅट्रिक झाल्या. दशरथची गोलंदाजी आवडल्या, जोरदार दशरथसाठी. या स्पर्धेमधली विकेट हॅट्रिक दशरथच्या नावावरती होत्या.
दुसरी हॅट्रिक, दुसरी का? पण स्पर्धेमध्ये
स्पर्धेमधले दुसरे हॅट्रिक या ठिकाणी आपण पाहतोय, अगदी मेगा फायनलमध्ये घेतलेले आहे. आणि इथे 18-16 वरती धावफलक स्थिर आपल्याला पाहायला भेटत आहे. 16 वरती ज्या धावा होत्या त्या धावा जैसे त्या तशाच आहेत. आमच्या धोंडेवाडी प्रीमियर लीगच्या फायनलला देखील 6 विकेट घेतले होते अविनाश धोंडे यांनी. आता इथे 6 विकेट येतील का? आणि धोंडेवाडी आणि चिखलगाव यांचा संबंध खूप नातेसंबंध पूर्वीपासून आहेत. इथे 6 विकेट येतील का गोलंदाज? धोंडेवाडीची जी फायनल होती तेव्हा अविनाश धोंडेने घेतले होते. राज सायकर कुठे आहेत? आता पण तसंच झालंय, 3 विकेट गेलेत, अजून 3 विकेट जातील का? नाही, ते म्हणतात नाही. ते मैदान रामलीलाचं होतं, हे घनसोलीचं आहे.
तुम्ही त्याला आई करू.
त्या मैदानाच्या बाजूला झुलेलाल मैदान मंदिर होतं, इथे मशानभूमी आहे ते सांगतात. आणि ते महादेवाचे खूप मोठे भक्त आहे. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझ्या चित्त. आणि खरं तर भैरवनाथाचे पाय जे आहेत, चरण जे आहेत, प्रत्येक वर्तुंबीकरांच्या चरणामध्ये नाही तर पंचक्रोशीच्या चरणामध्ये. मी देखील काळ भैरवनाथाला खूप मानतो त्या. हे तुम्ही पाहताय अगदी खूप चांगला चेंडू हाताळलेला आहे. इथे एक धाव कंप्लीट केलं, दुसऱ्या धावेचा प्रयत्न मैदानामध्ये होतोय. दुसरी धाव घेताना आत्महत्या होईल का? परंतु फक्त एका धावेवरती समाधान, एक सिंगल आणि तदनंतर मात्र 17 धावेंवरती धावफलक. शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ आता मैदानामध्ये बाकी आपण पाहतोय. शेवटच्या 2 बॉलचा खेळ या ठिकाणी आपण बाकी पाहतोय. अंतिम 2 चेंडूंचा खेळ आहे. पाचवा बॉल या षटकामधला. धावसंख्या स्थिर आहे 17 या आकड्यावरती.
इथे हा फटका मारण्याचा प्रयत्न इथे फसलाय, त्यानंतर अपील केलंय, परंतु इथे तुम्ही पाहताय अगदी आलेला हा डॉट बॉल. शेवटचा एक बॉल आता बाकी आहे. 5 बॉलमध्ये 3 विकेट, 1 सिंगल फक्त दशरथने खर्च केला. 17 धावेंवरती आता संघ आलेला आहे. पण तसे शास्त्र जाण अवघेची अप्रमाण, अध्यात्म ज्ञानविन एकलीने. इथे खरं तर पहा शास्त्र आहे, प्रत्येक गोष्टीला शास्त्र असतं आणि ते तुम्ही पाहिलं ना अगदी ज्या प्रकारे निर्णय घेतला होता विकासने त्या प्रकारे आता ते टीम वरती उतरलेले आहेत. आतापर्यंत त्यांचा खेळ सुरेख झालेला आहे. शेवटचा एक बॉल मैदानामध्ये पाहताय. खरं तर धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्यावेळी ते अफजल खानाच्या वधावी गेले होते त्यावेळी येसाजी कंक, कोंडाजी कंक, जीवा महाल्ला, त्याचबरोबर संभाजी कावजी हे सगळे मंडळी आपल्या भोर तालुक्यातले, म्हणजे भोर तालुक्यावरती किती विश्वास, दृढ विश्वास छत्रपतींचा होता. त्यामुळे की काय सेवेशी तत्पर. इथे आपण पाहतोय अगदी 2 धावा कंप्लीट केलेत, तिसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी होणार नाही आणि तिसरी धाव घेताना इथे आता खेळाडू आपण पाहतोय अगदी बाद झालेले आहेत. 2 धावसंख्या, या 2 धावेनंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 19 धावा झालेल्या आहेत. 20 धावसंख्या आता बनवायच्या आहेत त्या GK 11च्या विरुद्ध शिवसह्याद्री. खरं तर शिवसह्याद्री 11 टीम फायनलला जाण्यापूर्वी GK 11 फायनलमध्ये होता, टेबलला देखील टेबल टॉपर होता, परंतु इथे कानामागून आली आणि तिकट झाली असं शिवसह्याद्री 11 टीमचं आता चित्र झालेलं आहे. पाठून आलेत आणि बकासूर बैलासारखे अगदी थाटात फायनलमध्ये गेले. चला आता शेवटच्या 18 बॉलमध्ये 20 धावा बनवायच्या आहेत त्या GK 11च्या विरुद्ध सह्याद्री 11 टीमला. शिवसह्याद्री 11 टीम, चला बॅट्समन आपण लगेच पाठवा आणि या ठिकाणी विनंती आहे आपले क्षेत्ररक्षक लवकरात लवकर समजून घ्या GK 11. पण मैदानामध्ये काही होऊ शकतं. 18 बॉल आपल्याला आपल्या सगळ्यांना वाटेल की 18 बॉल ही मॅच फक्त 20ची आहे, असं काही नाही. इथे क्रिकेट आहे. 18 बॉल 20 वरती जर समोरची टीम GK 11ला थांबवू शकते तर GK 11 देखील त्या धावसंख्येवरती समोरच्या प्रति बॉलमध्ये आता बनवायचे आहेत 20 धावसंख्या. विकास चिकणे पहिलाच बॉल या ठिकाणी आपण पाहतोय. गचा गचा गचा, आधीच कर्ज बाजारी त्यात उसना मागून कानर शेजारी. पहिल्याच कमी धावा वाचवायच्या आहेत, गरिबी में आटा गेला. पहिल्याच भाकरीसाठी पीठ कमी, त्यात पाणी पाणी, आता सूप बनवून प्या. मैदानामध्ये पहा पहिल्याच बॉलवरती आलेल्या आहे तर 2 धावसंख्या. पहा जोपर्यंत तुम्ही धावण्याचे धाडस करत नाही तोपर्यंत स्पर्धेमध्ये जिंकणं तुम्हाला अशक्य आहे. आणि ते मैदानामध्ये जर आपण पाहिलं ना अगदी 1+1 अशा 2 धावा या ठिकाणी आलेल्या आहेत. 20 धावांचा पाठलाग करत असताना आता 18 धावांची मैदानामध्ये गरज. येणारे बॉल 18 आणि 18 बॉलमध्ये 18 धावांची गरज. चला बॉल मैदानामध्ये आलाय का? नसेल तर आपण नवीन बॉल देऊ, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे बॉलची कमी नाही, वडतुंबी गाव आहे. द्या नवीन बॉल द्या, असं पण नवीनच बॉल होता. चला घ्या घ्या नवीन बॉल आलाय. चला 18 बॉल 20 ची गरज. पहिल्याच बॉलवरती तुम्ही पाहता अगदी 2 धावा आलेल्या आहेत. 18 बॉल 18ची आता गरज मैदानामध्ये पाहते. पण हरला तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे की हा खेळ आयुष्यातला सर्वात कठीण खेळ आहे. आणि ते आता फलंदाज म्हणतील का कठीण खेळ आहे. इथे पहा 18 बॉल 18ची मॅच. गोलंदाज पुंडलिक आहे. खरं तर पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल हरिदेव विठ्ठला, म्हणजे अगोदर विठ्ठलाचे नाव पुंडलिकाचं घेतलं जातं का, कारण त्यांनी आईवडिलाची सेवा केली होती. खरं तर हे देखील आपण बोध घेणं गरजेचं आहे, कारण आजकाल आपण पाहतो देवधर्म करतो परंतु आईवडिलांना सांभाळत नाही. आणि साक्षात जगद्गुरु तुकाराम महाराजांनी देखील सांगितलंय, माय बापा केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी. त्यामुळे आईवडिलांची सेवा करा, ते खूप महत्वाचं आहे. पुंडलिक नावाने आपण ते शिकतो. मैदानामध्ये जाऊयात. इथे पहा अगदी अजून एक धाव, वाईट +1 एक सर आताची पण. सर आता वाईट +1 का फक्त एक?
नाही नाही, वाईट कसं एकच आहे, दोन ना.
फक्त एक, ओके 2 ना आता, ओके ठीक आहे, 2 धावा. या 2 धाव्यानंतर टीमची धावसंख्या 4 आकड्यावरती. आता 16 धावा येणाऱ्या 18 बॉलमध्ये 16 धावा बनवायच्या आहेत.
वर स्टेजवर या तुम्ही.
इथे चांगला फटका गेला विकासच्या बॅटमधून, क्रॅकिंग स्ट्रोक, चेंडू जातोय सीमा रेषा पार छेरान. इथे पहा हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्वाकांक्षा न बाळगता प्राणपणाला लावून लढावं म्हणजे विजय तितकाच आनंददायी होतो आणि पराभव झाला तर तो तितका बोचत नाही. इथे तुम्ही पहा अगदी पहिल्या बॉल पासूनच काय फटकेबाजी केल्या. इथे चांगला फटका केला, षटकार येतोय आणि या षटकानंतर टीमची धावसंख्या आपण पाहतोय 10 या आकड्यावरती गेलेली आहे. आता शेवटचे बॉल मैदानामध्ये आपण पाहतोय, अगदी बॉल खूप आहेत, 17 बॉल आणि 10 धावांची गरज.
पहा, कुणालाही वाटलं नव्हतं हा शिवसाम्राज्य संघ पाठवून येईल आणि प्रथम क्रमांक पटकवेल. प्रत्येकाला वाटलं तर GK 11 first prize fix, पहिलं प्राइज फिक्स, परंतु प्रत्येकाच्या आशा अपेक्षा बदलल्यात. इथे पहा, आत्मविश्वास अभाव हे अपयशाचे खरे कारण आहे आणि ते आत्मविश्वासाने खेळतो आहे. इथे चांगला फटका विकासच्या बॅटमधून. विकास मात्र धावसंख्येचा विकास करतोय, विकास मात्र टीमचा विकास करतोय. इथे चौकार आलाय आणि या चौकाराने टीमची धावसंख्या 14 या आकड्यावरती. आता 6 धावांची गरज.
विशालला बोलव ना यार इकडं.
पण न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीब सुद्धा हरतं किंवा नशीब सुद्धा झुकतं आणि ते प्रयत्न केलेत विकास चिकणे अँड कंपनी. आता पहा, मेगा फायनलच्या विजयापासून थोडेच दूर लांब आहेत. 4 धावांची गरज. मोठा फटका, फटका फसलाय, झेल सुटले आणि एक सिंगल. एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या 15 वरती, 5 धावांची गरज.
आणि बॅट कमिटीची जमा करायची आहे, सांगून ठेव.
5 धावांची गरज आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळेल. हरल्याशिवाय जिंकण्याचं महत्व कळत नाही. मंजिल मिलेगी, बस चलते रहना होगा, हर दर्द को हंसकर सहना होगा. इथे पहा, अजूनही डॉट बॉल जर टाकताल, उत्कृष्ट गोलंदाजी करताल तर मॅच जिंकू शकता. इथे तुम्ही जर पाहिलं ना, अगदी बनवायच्यात किती, 5 धावा 15 बॉलमध्ये, 15 बॉलमध्ये 5. क्षेत्ररक्षणामध्ये फिल्डिंग मध्ये या ठिकाणी बदल करण्यात येतो. पहा, कोणतं पण खेळ खेळा, फक्त आपल्या गावासाठी खेळा, आधी सिद्ध व्हा, लोक आपोआपच तुमचं नाव प्रसिद्ध करतील. आणि निश्चितच तुम्ही पाहता अगदी या वर्तुंबी गावचं कौतुक करावं लागेल. प्रत्येक गावातला खेळाडू एकत्र येऊन अँड्रम क्रिकेट सोडून ओरम क्रिकेटकडे वळव्यात आणि उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज आपल्या टीमला भेटावे यासाठी हे आयोजन सक्सेस झालं. इथे फटकवण्याचा प्रयत्न, हा चेंडू उसळी घेतोय, इथे व्हाईट बॉल आहे. आता 4 धावांची गरज. मैदानामध्ये आपण पाहतोय अगदी 4 धावांची गरज आहे. प्रत्येक बॉलवरती सर्वस्व देऊन खेळा, कारण मैदानावर झालेली एक चूक विजयापासून दूर नेऊ शकते. इथे तुम्ही चांगले चेंडू आता ही मॅच तुमच्या खिशामध्ये देखील होऊ शकते, काही होऊ शकतं, कुछ भी हो सकता है. इथे चांगला फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक झेल पकडतील का? झेल सुटले. अशी जर फिल्डिंग असेल तर मला वाटतं प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आपल्याला आता शिवसाम्राज्य टीमला द्यायला. इथे एक सिंगल, 17 या आकड्यावरती आता धावफलक आलेला आहे. 3 धावांची गरज. मैदानामध्ये रोमांच अजूनही होऊ शकतो. पहा, 3 धावांची गरज. येणारे बॉल मैदानामध्ये जर सुरेख टाकले, पहा इथे गोलंदाजाने चांगला चेंडू हाताळला होता, परंतु झेल सुटले. कुठेतरी गोलंदाजी करण्याचा जो निर्णय होता, बॅटिंग करण्याचा जो निर्णय होता तो चुकीचा ठरला आहे. 3 धावांची गरज. षटकार चौकार मारून मॅच फिनिश करतील का? हा चेंडू सुटलाय, इथे वाईट बॉल येतोय. अतिरिक्त स्वरूपाची एक धाव आणि एका धावेनंतर टीमची धावसंख्या आता 18 या आकड्यावरती. 2 धावांची गरज.
याच पहिल्या षटकामध्ये मॅच फिनिश होईल का? पहिल्या षटकाचे 2 बॉल बाकी आहेत, 2 धावांची गरज. इथे बिग हिट करण्याचा प्रयत्न, इथे एक सिंगल, आता फक्त एका धावेची गरज आहे. जवळजवळ या वडतुंबी प्रीमियर लीग अर्थात काळ भैरवनाथ चषक 2025 वर्ष पर्व दुसऱ्यावरती नाव कोरलं गेलं आहे ते शिवसह्याद्री 11 टीमचं एका धावेपासून ते लांब आहेत. 13 बॉल, या षटकामधल्या पहिल्या षटकामधला शेवटचा एक बॉल, एका धावेची गरज. इथे एज आणि तदनंतर मात्र मेगा फायनलचा विजेता संघ इथे या काळ भैरवनाथ चषकाचा विजेता संघ ठरतोय शिवसह्याद्री 11 टीम. हार्दिक हार्दिक अभिनंदन, खूप चांगला खेळ त्यांनी दाखवलेला आहे आणि कॅश प्राइज 25,000चे ते मानकरी ठरलेत. चला विजेता संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांक या ठिकाणी GK 11 hard लक, तुमचा देखील द्वितीय क्रमांक आहे, तुम्ही देखील या ठिकाणी 15,000चे मानकरी.